ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. मथुरा येथील शनिभक्त शनी शिंगणापूर इथे दर्शन करून श्रीरामपूर इथे जात असताना राहुरी बसस्थानकामध्ये बसमध्ये चढत असताना अज्ञात भामट्यानं त्यांच्या खिशामधील 50,000 रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा मोबाईल चोरून नेलाय. ही घटना 24 मे रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. अमरचंद भागवत शर्मा हे 24 मे रोजी सकाळी शनी शिंगणापूर इथे दर्शन घेऊन ते राहुरी बसस्थानकामध्ये आले. दुपारी 12:30च्या दरम्यान ते श्रीरामपूर इथे जाण्यासाठी बसमध्ये चढत होते. यावेळी अज्ञात भामट्यानं गर्दीचा फायदा घेऊन अमरचंद शर्मा यांच्या खिशामधील 50,000 रुपये किमतीचा ॲपल कंपनीचा मोबाईल चोरून नेलाय. अमरचंद हे बसमध्ये सीटवरती बसले तेव्हा मोबाईल चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. अमरचंद भागवत शर्मा यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून राहुरी बसस्थानकामध्ये चोरीचं प्रमाण वाढलं आहे. पोलीस पथकानं बस स्थानकामध्ये कायमस्वरूपी एक पोलीस कर्मचारी तैनात करावा, तसेच या चोरांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी वर्गामधून आता केली जाते आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.